नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एकोणतीस फेब्रुवारी दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा एकोणतीस फेब्रुवारी आणि एक मार्चचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या सिस्टीम ज्या काय सक्रिय आहेत त्या म्हणजे जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास डब्ल्यू डी पोचलेला आहे आणि या भागात हिमवृष्टी आणि पावसाचा अंदाज आहे. तसेच राजस्थानच्या आसपास एक ट्रफ लाईन या भागात सक्रिय झालेली आहे आणि चक्राकार हवेची स्थितीसुद्धा या भागात सक्रिय झालेली आहे. मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार बंगालच्या उपसागरावरून तसेच अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आता उत्तर भारतात चालू होईल. तसेच आपल्या राज्यात दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्हे या भागात सुद्धा बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो याच अँटीसायक्लॉनमुळे थोडंफार होणार आहे. त्याच्यामुळे आणि या भागातून दक्षिण महाराष्ट्रापासून अरबी समुद्रापर्यंत एक ट्रफ लाईनसुद्धा आहे. याचा इफेक्टसुद्धा दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात होईल आणि आज आणि उद्या याच भागातून पावसाचा अंदाज आहे. ते आपण सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर आजचा म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीचा सर्वप्रथम आपण हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच एक मार्चचा. तर आज जी पावसाची शक्यता दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळी राहील ती म्हणजे धुळे जिल्ह्यात सिंदखेड, आमेन, धुळे आणि साक्री या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यात मालेगाव, देवळा, नांदगाव, चांदवड, निफाड या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस व एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव, भेदगाव तसेच आसपासचे परिसर या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आज आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शेवगाव, सिल्लोड, कन्नड या भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीसाठी राहील. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा तसेच जालना जिल्ह्यात बंदापूर, भोकंदर तसेच जालना, मंठा या भागात व आसपासच्या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हिंगोली जिल्ह्यात शेवगाव, सेनगाव तसेच हिंगोली व आसपासचे जे गावं आहेत या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा डिग्रस, आमी, महागाव, पुसद आणि नांदेड जिल्ह्यात महूर तसेच किनवट या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. या भागात पावसाची जी शक्यता आहे या जि जिल्ह्यांच्या तालुक्यात पावसाची शक्यता जरा जास्त आहे. स्थानिक पातळीवर या भागात ढग निर्माण होतील आणि या भागात पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर जो पुढचा पॅच आहे म्हणजे स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील ते म्हणजे नाशिक जिल्ह्यात दक्षिण भागात इगतपुरी तसेच अहमदनगर जिल्ह्यात अकोला, संगमनेर, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड तसेच सोलापूर जिल्ह्यात करमाळा, बार्शी, धाराशिव जिल्ह्यात परंदा, भूम, वाशी, कुळुंब तसेच धाराशिव शहर आणि लातूरच्या उत्तर भागात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. पुणे जिल्ह्यात सुद्धा खेड, सासवड, बारामती, इंदापूर पूर या भागात सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन आजसाठी पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर चौथा जो पॅच आहे तो म्हणजे पुणे जिल्ह्यातील मागाशी सांगितल्याप्रमाणे इंदापूर, बारामती, पुरंदर, सासवड या भागात पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात सुद्धा कोरेगाव, खटाव तसेच आजूबाजूचे जे गावं व शहरं आहेत या भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कराड तसेच सांगली जिल्ह्यात आटपाडी, विटा, पलूस, तासगाव तसेच सातारा जिल्ह्यात कराड या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर हा जो घाट भाग आहे पुण्यापासून कोल्हापूरपर्यंतचा या भागात सुद्धा ढग सक्रिय होतील आज. ही जी शहरं आहेत, गावं आहेत या भागातील, या भागात सुद्धा आज पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा दक्षिण भागातील जे तालुके आहेत तसेच या भागात पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच राहील. ढगांची निर्मिती या सर्व पट्ट्यातून आजसाठी होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. मोहोळ, मेढा या भागात, सोलापूर शहर या भागात सुद्धा ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होणार आहे आज. त्याच्यामुळे मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, कारण हा जो अवकाळी पाऊस असतो तो स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतात आणि एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होतो. हे जे आपण तालुके सांगितले ते त्या भागात पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. त्याच्यानंतर विदर्भातील जे उत्तरेकडील जिल्हे आहेत, गोंदिया जिल्ह्यांच्या उत्तर तालुक्यातून गोंदिया, आमेगाव तसेच तिरोरा या भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यात तुमसर, महाडी तसेच नागपूर जिल्ह्यात रामटेक, सावनेर, नारखेड, काटोळ, परसोनी या भागात तसेच अमरावती जिल्ह्यात वारुद, मोर्शी, चंदन बाजार तसेच धरणी, चिखलदरा, अचलपूर या भागात ढगांची निर्मिती होऊन दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक असा नाही विदर्भातील ह्या जिल्ह्यांच्या उत्तरेकडील तालुक्यात. तर मागाशी सांगितल्याप्रमाणे आज एकोणतीस फेब्रुवारीला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जालना, हिंगोली तसेच यवतमाळचे पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून, बुलढाण्याचे दक्षिण भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पुण्याच्या दक्षिण भागात थोड्याफार एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज, तसेच अहमदनगरच्या एका दुसऱ्या दक्षिण भागातील एका दुसऱ्या भागासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात व पश्चिम भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सांगली जिल्ह्यात सुद्धा एका दुसऱ्या भागासाठी मागाशी सांगितल्याप्रमाणे पाऊस होऊ शकतो आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात या सर्व जिल्ह्यातून उत्तर भागातून एका दुसऱ्या भागासाठी पावसाचा अंदाज आज म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीसाठी राहील. एक मार्चला सुद्धा याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, बुलढाण्याचा दक्षिण भाग, वाशिमचा दक्षिण भाग, यवतमाळचा पश्चिम भाग या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यांच्या एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी. तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यातून जे उत्तरेकडील तालुके आहेत या भागातून एका दुसऱ्या भागासाठी हलका मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी. तसेच नांदेड आणि लातूर, बीड या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं, सोलापूर, धाराशिव, तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो उद्यासाठी म्हणजेच एक मार्चसाठी. तर बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा एकोणतीस फेब्रुवारी आणि एक मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते आणि ही माहिती पण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.